Hi guys, welcome to the another new blog. आज बलिप्रथा आहे आणि दिवाळी पाडवा आहे, त्यामुळे इथं आपण ब्लॉग बनवले येतात. बैल आणल्यात सर्व सजवायला. पाठीमागे माऊली आणि सोन्या बांधले. पोराला जास्त असती आंघोळ नाही गेली काही नाही, टार्जनची आंघोळ चालू आहे, बघू शकता. भेटू नंतर चला. पेंटिंग चालू झाले पहिल्यांदा.
काहीच नाही जमे यांच्यात.
यो नुसता बाबा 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 बाबा.
काहीच जमले नाही म्हणा खेळायला नील
काहीच केलं नाही.
निस्ता बालीस आहे ह्यो.
ये इडलीवाला आले, नाश्ता का होते भूषण अंकल त्याला.
काय काम झालं नाही ना, यांना नाश्ता पाहिजे दोघां. एक दोन
घाल उपट घाल.
भूषण अंकल त्या तरफचे आपल्याला दोन हजार आलेले आहेत. कसा टाकतोय बा, काम भारी दिले याला सोळाचा.
सोल्यावर बैल उभा आहे.
प्रेम भोईरचे आर्टिस्ट. त्याची ना ते गणपती भांगड चालू आहे, तो तिकडून शिवाय देतो, ह्यो इकडून देतोय. हा बैल आहे ह्यो बैल. रातचे सांगते का बैल नाही आणायला तिला उठवा ना, सकाळी उठे नाही.
अंगावर लेणी चुत्यावाली ही पागा कोणाच्या पक्कर घेतली, अजून अंग नाही धावला, सगळा रेडी झाला तरी.
पाहिल्या फक्त कपडे. मग मी निघत आहे घरी काय का- मग आम्ही आज घेऊन आले
साहेब आलं रेडी होऊन. नाशिकचा अजिक नाही टोणगा.
हा मोबाईल घेता, मोबाईल तुझा. अरे सांग बरोबर तू.
एकाला बैल रंगवा लागला गुला पहिले आनंदाला रंगवला. रोहित रोहित सॅल्यूट आहे तुला. शेड आला शेड.
बाल्या आलेले आहे आपल्याकडे हजार रुपये यांचे जमा आलेले आहेत.
पाल्यामामा यांच्याकडून हजार रुपये जमा झालेले आहेत पोरांना. हा काहीच सर्व सजावट झालेली आहे आपली.
दिलं मान दिलेली अमन
आणि बघूया आता आस्ते आस्ते पोरं येतात आपले.
अमन दे, अमन दे.
चला चला.
अरे मी काय बोलतो? गणपती टाकता येईल व्हिडिओ.
बस आमन.
अरे दुसरी गेली चालू केलं.
पैसे टाक ना तू, फोटो नको ना, फोटो काढतील.
लय बेकार आदावत करी इथल्यानी.
नुसता घाबरत.
धरून नाही रे.
सोड सोड ना बाबा, सोड ना बैल, सोड ना तिथल्या बैल, सोड ते तिथं खांबाला ना ते बोरिंगला घेवी.
थांब.
बाकी मथुरचा दरार आहे. आयुष काल इकडे आवले लांब.
अरे एकदा मार दिले परत कोण फासल्या पोरी.
महेश भोईर पिसरलेला आहे.
ए पाक नाही ठेव रोहित.
हेमंता खांब किती आतमध्ये आलेला आहे? ते जरा
ए, वरतीच पान रोहित, वरतीच पान रोहित.
टायर घ्या, लूज आहे.
फायनली ताप बांधल्यानंतर आरती करायला येते सगळी झाल्यावर. रेखांटी ले घाबरले मागच राहते.
घाबरत.
लाई पिसाले ना ना काय झाला?
तो ग- यो कुठे गेला तो वितीन म्हात्रे सांगतो का खेत घेऊन सांगतो कोणला तरी. अरे आहे का नाही? उसू जरी फेकायला पाहिजे त्याला.
पागल तरी सारखा लागायचं होतं डायरेक्ट.
खुर्च्या राप या बी चिंबारीन
खाली.
फायनली ताप बांधल्यानंतर आरती करायला येते सगळी झाल्यावर. रेखांटी ले घाबरले मागच राहते.
घे पोरं घे.
<laughs> जाते जाते. काय काय बोलते बोलला नाही.
काय माहित.
या महेश भोईरकडून दरवर्षी आपला नाश्ता असतो, या वर्षी नाश्ता आलेला आहे.
क्रिकेट ओपनिंग आहे आपली मागे, आता बघू शकता तयारी चालू आहे. फोर्टी प्लस आपला ना रेग्युलर प्रतीक भोईर गेम चेंजर. जमल का यावर्षी तुला?
नाच केला.
ए माझ्या जागेवर दर्शन म्हात्रे यावर्षी इन मध्ये दिसणार.
दर्शन म्हात्रे वर्षी
इन मध्ये खर्च आहे त्याच्यावर.
फील्डमध्ये दिसणार, फुल मेहनत आहे. मागे बघू शकता तयारी झाली. पाहुणे येतात, त्यांची वाट बघायला येते, बाकी सर्व जमा झाले. पाहुण्यांची वेटिंग चालू आहे. पोरा कंटाळली उन्हात, सेटअप करून गेले, पाहुणे येतात जरा. त्यांचे कॅप्टन दोघांची मीटिंग झाली. काय आहे त्याला?
यंदा सांगते बसवाची वेळ आली आणखी.
हा का?
झाला यावर्षी क्रिकेट बंद.
हा
दर्शन म्हात्रे इकडे रे. माझ्या जागी पुऱ्या तयार केली.
दर्शन
म्हणजे एक आवाड आहे त्याच्या वरती,
लेफ्टी
यो पण घे रे.
ठीक आहे. यो रायझिंग स्टार आमचा, यो रायझिंग स्टार.
लेफ्टी जागेवर लेफ्टी का? हा का?
अख्खी जी आता याच्यावर काय दारोमदार आहे.
गेल्या वर्षी तर त्यांनी चोपतात ठेवले, आता या वर्षी काय करते बघू.
ए याला पण घे.
काय जमल ना?
काय गेले पोरींची मागं पोरे यो.
कॅप्टन म्हणू का काय?
ए बेटा, हे
ऊन लागतं तर खालती बसले, अंगावर पडले.
ए उठ रे स्पॉन्सर, आमचा स्पॉन्सर
नुसता बॉयलर आहे यो.
हे आपली पोरां
चुत्या इलेव्हनचा स्पॉन्सर.
चुत्या लिहूनचा स्पॉन्सर आहे यो, पूर्वेश वखारे.
पोरा माझे जरा व्यवस्थित सांग.
गेल्या वर्षी काय लायकी दाखवली नाही, या वर्षी बघून दे काय लायकी यांची.
हा
मादाच्या गेल्या वर्षी इंटर केले का रे? हा करायचं ना. हे स्पॉन्सर या असं खातो स्पॉन्सर आहे ना आमचं, काय कामाला आहे ना काय?
गेल्या वर्षी
बोल आता.
स्पॉन्सरच गप झाला डायरेक्ट.
आज आमचा काय शिवाय शिवाय द्यायचा मूड नाही, आपण उद्या भेटूया.
हा का? आपण उद्या भेटू का? ठीक आहे, उद्या भेटू. चला.
वाटचाल पुढची बघूया आता.
हा प्रमुख अतिथी आलेले आहेत आपले, रवींद्र दादा गोळवी. फोर्टी प्लस सिनियर प्लेअर जरा शिकवून देत आहे मंगलदास भोईर काका, सर्वांचा लाडका काका. फोर्टी प्लसचे कर्णधार जगदीश गुलवी आणि संदेश वखारे कॉमेंटेटर प्लेइंगला आहेत. प्लॅनिंग चालू आहे सध्या त्यांची. भेटू नंतर, डिस्टर्ब नाही करायचं त्यांना. चला.
खर्च केला नाही, खर्च केला.
ए, जयेश बघायला.
गणपती बाप्पा
मोरया.
हा हेमंत, या मी पण कुठेतरी ऐकले.
अंगावर पडले नाही अंगावर. आपला स्पॉन्सर जगदीश भाया.
गणपती बाप्पा. नाही आवरण नाही चांगली.
अरे भारी ते झालं.
काले येताना म्हणजे बरा दिसते.
प्रदीप प्रदीप कधी या ना सगळ्यांनी. क्रिकेट शौकीनांना अ, खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या क्रिकेट मैदानाचं उद्घाटन झालेलं आहे. तर आपला क्रिकेट छंद जोपासताना आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. आपल्या मागे आपला संसार, आई वडील आहेत आणि माझे तुम्ही सगळे सहकारी आहेत. पुढं खेळताना आणि या आपल्या क्रिकेटसाठी काही पण जर मदत लागेल तर फक्त तुम्ही आवाज द्यायचा आहे. तुमच्यासाठी तुमचा भाऊ कधी पण हजर असेल. सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या आज क्रिकेटला सुरुवात आहे त्याच्याबद्दल पण खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा. खूप खूप तुम्ही फायनल मारा आणि राल अशी मी तुमच्याकडून आशा करतो.
होतो होतो जोक होतो.
गावदेवी माते की, बजरंग बली की.
हजार पंचवीस या वर्षासाठी दिवाळीच्या सगळ्या संपूर्ण नागरिकांना माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. सालाबादप्रमाणे होणाऱ्या या क्रिकेट आयोजनाकरिता जी खेळाडू आणि खेळाडूंना प्रोत्साहन देणारे जसे रवींद्रदादा गुळवी आणि विनोददादा हरड आणि यांना योग्य ते मार्गदर्शन करणारे संदेशजी वखारे यांचं मी मनापासून खूप खूप म्हणजे स्वा स्वागत करतो. तसेच क्रिकेट शौकीनांच्या बरोबर, खेळाडूंच्या बरोबर खेळाडूंना प्रोत्साहन देणारे जे कोणी त्यांचे प्रेक्षक असतात त्यांचे मी इथं खूप खूप स्वागत करतो. सालाप्रमाणे एक खंत मी नेहमी बोलून दाखवतो इथे का माझं नाव नेहमी पुढे असतं फोर्टी प्लससाठी, <laughs> पार्ट ऑफ जोक आहे हा फोर्टी प्लससाठी. पण मला आनंद आहे का तुम्ही सगळे म्हणजे खूप खूप छान खेळता. मागच्या वेळेला झालेली केंद्रीय चषक दोन हजार चोवीसची कदाचित मॅच बघण्याचा मला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातनं एक योग मिळालेला होता आणि तिथे संपूर्ण भिनार टीमने जे आपलं वर्चस्व गाजवलेलं होतं ते म्हणजे एकदम वाखाणण्यासारखं होतं. त्याच्यासाठी मी त्यांचं खूप अभिनंदन करतो आणि माझ्या पुन्हा एकदा तुम्हाला दोन हजार पंचवीस साठी शुभेच्छा देतो. खूप चांगलं खेळा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप शुभेच्छा. दोन हजार पंचवीस व दोन हजार सव्वीस या वर्षासाठी फोर्टी प्लस व आपला मेन संघ या सर्वांना क्रिकेटबद्दल खूप खूप शुभेच्छा. चांगले खेळा, खूप ट्रॉफी जिंकून आणा, आपल्या गावाचं संघाचं नाव मोठं करा. खूप खूप शुभेच्छा.
आणि उपस्थित मान्यवर माझे बंधू, माझे मित्र संदेश, माझे बंधू रविदादा गुळवी आणि सर्व उपस्थित बंधू यांना तुम्हाला सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून आपला व्यावहारिक नववर्ष सुरू होते. दिवाळी कालच झाली, आपली चालूच आहे. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आनंदाची गोष्ट अशी की आजच्या शुभ मुहूर्ताला आज आपण क्रिकेट संघासाठी किंवा आपल्या भिनार संघासाठी उद्घाटन सोहळ्यासाठी सर्व उपस्थित आहोत. आणि ह्या सदिच्छा मी सर्वांसाठी बाळगून तुमच्यासोबत खेळायला उतरणार आहे. त्यामुळे आपले मान्यवर रविदादा गुळवी आणि संदेशजी वखारे आणि विनोददादा हरड यांच्या सगळ्यांच्या शुभचिंतनाने आपल्याला चांगलं भरघोस यश मिळावं एवढीच देवाजवळ मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
वसंत दादा,
पहिले तुम्हाला माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा
दुसरी गोष्ट, मला इथे आज पहिल्यांदा ही संधी भेटली, त्याबद्दल मी अजून शंभर पटीनं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो.
हा हा जाऊ ना उधर ऊपर जाओ ना फर्स्ट फ्लोर पे. लक्ष्मी लक्ष्मी निवास, लक्ष्मी निवास का विष्णू निवास, लक्ष्मी विष्णू निवास.
आणि क्रिकेट खेळताना जी खिलाडी वृत्ती जी दाखवायची असते ती क्रिकेटपटूंनी दाखवायची. आणि जे ज्यांचं जे कॅरियर आहे, शिक्षणाचं बोला, कुणाचं घर सांभाळायचं आहे, ते पहिलं ते करा, नंतर तुम्ही क्रिकेटमध्ये पण लक्ष द्या. यो वय तुमच्या शिक्षणाचं आहे, तुमचं कॅरियर घडवण्याचं आहे, ते करून तुम्ही क्रिकेट खेळा. आणि क्रिकेट खेळताना शक्यतो तुझं माझं करू नका. जो क्रिकेट जर चांगला खेळत असेल त्याला पुढे करा, जो कमी खेळत असेल त्याला पण तुम्ही चान्स द्या, तो पण तुमच्या बरोबर आला पाहिजे. या पद्धतीने क्रिकेट खेळा. काही गोष्टी मी गावात बघत आलोय म्हणून मी याच्यात कधी पडत नाही आणि याच्यात घुसत पण नाही आणि मी त्या मॅच बघायला पण जात नाही. काय मी पैसे भरतोय म्हणून माझी पोरं पुढे आली पाहिजेत.
हे असं होता कामा नये. तुम्हाला जे हा तुम्हाला जे काही सहकार्य जे लागेल, संदेश वखारे, रवींद्र भाऊ, प्रदीप हरड हे अशी आता माणसं आहेत, तुम्ही आवर्जून सांगा, तुम्हाला नक्कीच सहकार्य मिळेल त्यांच्याकडून आणि मिळत राहील ही मी अपेक्षा करतो.
हॅलो, आई खाली आले बघा, ते बिर्याणीवाला खाली आले. हा, जा लवकर जरा खाली.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज अ, आपण पाडव्याच्या निमित्ताने आज आपण क्रिकेटची ओपनिंग केली आहे आणि या ओपनिंगच्या प्रसंगी आपल्याला प्रमुख पाहुणे रवींद्रजी गुलवी साहेब, प्रदीपजी हरड साहेब, विनोदजी हरड साहेब, देवानंद अ, धामणे साहेब, संदेशजी वखारे साहेब, तसेच इथे अ, निलेशजी गुली साहेब, अ, जाधव साहेब, अ, तसेच इथे आपले इंजिनियर साहेब, तसेच इथे कुमार गुंड, हेमंत हरड हे सर्व खेळाडू उपस्थित आहेत आणि सर्व क्रिकेटप्रेमी इथे उपस्थित आहेत.
दादा, ते गावात क्रिकेटचं उद्घाटन चालू आहे, दोन मिनिटात फोन करतो. दादा दादा फोन करतो, फोन करतो, फोन करतो.
सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझी आपणा सर्वांकडे एक अपेक्षा आहे की यावर्षी आपण सर्वांनी कमीत कमी दहा ते बारा फायनल माराव्या अशी मी आशा व्यक्त करतो.
हॅलो हॅलो, हा का चला चलेगा चलेगा.
आणि मागच्या वर्षी जे- जेणेकरून आपण आत्ताच फोर्टी प्लस टीम तयार केलेली आहे, काही फायनल मारता आल्या नाही, पण मागच्या वर्षी ओपनिंग केलेली आहे.
हा, बोलो ना.
आणि खास करून फोर्टी प्लस माझी अपेक्षा असेल की त्यांनी या वर्षी दोन तीन तरी फायनल माराव्या आणि आमचं गावाचं नाव पंचकृषीत उज्ज्वल करावं ही त्यांची अपेक्षा. धन्यवाद.
पण दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा आणि जय जय बजरंग क्रिकेट संघ भिनार यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि फोर्टी प्लससाठी शुभेच्छा.
अ, ज्या अ, निलेश गोळींनी काय जी काही खंत सांगितली की मला अ, मागच्या वर्षी पण खेळायला मिळालं नाही, तर यावर्षी नक्कीच अ, त्यांच्यासोबत आम्ही पण असू. प्रदीप, मी, आम्ही सगळे येण्याचा प्रयत्न करू. आणि वसंत धामणेंनी जे सांगितले की अ, कोणाचाही हे न करता जो कॅपेबल जसा असेल तसं त्याला संधी मिळायला पाहिजे, या मताशी मी नक्कीच सहमत आहे. इथं अ, कमी मोठा किंवा गरीब श्रीमंत असा भेदभाव आपल्या टीममध्ये होणार नाही, अशी मी तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम अ, दीपावलीच्या पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आपण अ, पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या क्रिकेटच्या ओपनिंगसाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. तर या ठिकाणी बोलत असताना मी अ, दोन्ही टीम्सला या चा विज हंगामासाठी विजयाच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा देतोय. आणि खास करून प्रथम रेग्युलर संघाबाबत आपण बोलूया. हेमंत हरड, जितू गुलवी, कुमार गुंड, आपल्या तिघांकडून मला भरपूर अपेक्षा आहेत की येणाऱ्या काळात तुम्ही नवीन खेळाडू घडवाल आणि या फोर्टी प्लस टीम जसं मागच्या दोन वर्षी खेळली आहे त्या प्रकारे पुढे देखील तुम्ही अजून चांगला खेळ दाखवत राहा.
महत्वाचं हे आहे की खेळत राहा फोर्टी प्लससाठी. आणि ज्या प्रकारे निलू दादा गुलवी आपण जी खंत व्यक्त केली, तुमची खंत जी आहे ती या वर्षी चालू हंगामामध्ये पूर्ण होईल हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. आणि सोबतच इतर ज्या कोणाला खेळायचं आहे फोर्टी प्लस मध्ये त्याने देखील नावं द्या, सर्वांना आपण खेळवण्याचा प्रयत्न करू. कारण सर्वांना माहिती आहे तिकडे आपलं काय आहे ते, त्या हिशोबात आपण नक्कीच भले थोडा उशीर झालाय पण सगळ्यांना खेळवण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या प्रकारे वसंतदादांनी सांगितलं अगदी खरं आहे आणि त्यांच्या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. कारण राजकारण करण्यासाठी इतर गोष्टी आहेत आपल्याकडं आणि शक्यतो राजकारण जे आहे ना ते वैयक्तिक कोणाच्या विरोधात असण्यापेक्षा चुकीच्या व्यवस्थेविरोधात असावं. आणि येणाऱ्या काळात नक्कीच हेमंत आरट, जितू गुलबी, कुमार गुंडे ज्यांना सांगितलंय ते नवीन खेळाडू घडवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करतील. तुम्ही जे गावासाठी क्रिकेटच्या दृष्टिकोनातून दिलंय त्यासाठी तुम्हाला नक्कीच सॅल्यूट आहे, परंतु येणाऱ्या काळात अजून खेळाडूंनी पण देखील तुमच्याप्रमाणे खेळ करावा यासाठी तुम्ही प्रयत्न करत राहा. आणि राहिला विषय हा क्रिकेट सोडून, तर येणाऱ्या काळात दोन सुपर ओव्हर तुम्हाला पाहायला मिळतील. एक मी टाकणार आहे, एक रवी दादा टाकणार आहे.
क्या बात है,
नुसतं टाकून होईल का? विकेट्स पाहिजे आणि त्या विकेट्स आम्हाला कशा भेटतील? तुम्ही कॅच घेणार, विकेट किपिंग करणार, रन आउट करणार, त्यासाठी तुमचं सहकार्य आहे, आवश्यक आहे आणि ते तुम्ही करालच ही अपेक्षा आम्ही दोघं देखील व्यक्त करतो.
नक्की नक्की नक्की.
आणि आज या उद्घाटन प्रसंगी तुम्ही या ठिकाणी जमलात त्याबद्दल आभार देखील व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा शेवटी सर्वांना दीपावलीच्या सोबतच चालू हंगामासाठी दोन्ही टीम्सला मी शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसरं असं मध्ये कधी राजकारण होणार नाही, तशी माझी एक सगळ्यांना विनंती आहे की राजकारणामध्ये पण खेळ होणार नाही याची आपण दक्षता सगळ्यांनी घेऊया. आणि मी तुमच्याकडून खूप खूप अपेक्षित आहे, माझ्या अपेक्षाला तुम्ही खरे उतराल अशी मी तुमच्याकडं विनंती करतो, नम्र विनंती करतो.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.